आज पुण्यातील अलका चौकात प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलंय. वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशी झालीच पाहिजे असं मत प्रमोद नाना भानगिरे यांनी व्यक्त केलंय. यावेळी वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन देखील करण्यात आलंय. त्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. काल समाज माध्यमांसमोर प्रसिद्ध झालेल्या संतोष देशमुख यांच्या फोटोमुळे Maharashtra त प्रचंड प्रमाणात संतापाची लाट तयार झालेली पाहायला मिळाली.
ज्याचा कोणी हात असन संतोष देशमुख अण्णाच्या खुनामध्ये, जो कोणी त्याच्यामध्ये असेल त्याच्या नक्कीच कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. जो कोणी आरोपी असेल त्याच्यात निश्चित त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. परंतु आमचे म्हणणे आहे की जो मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड ह्याने जे पद्धतीने हत्या या ठिकाणी केलेले, काही फोटो बी त्यांनी व्हायरल या ठिकाणी केलेले आहेत, त्यांच्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये संतापाची लाट या ठिकाणी सर्व Maharashtra मध्ये पसरलेली आहे. म्हणून अशा वाल्मिक कराडला आणि त्याच्या सर्व साथीदारांना लवकरात लवकर या ठिकाणी.